हाय हॅलो नमस्कार welcome. Aathvanitla Kokanमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. कोकण म्हटलं की येता तो हापूस आंबो. आणि यावर्षी जर बघितलात तर गेल्या वर्षी इल्ली कलमा म्हणजे आंब्याची झाडा आणि यावर्षी जी येणार होती ती देखील आंब्याची झाडा. पूर्ण बागेत बघितलात तर एकही झाड असा दिसणार नाही ज्याच्यावर मोहर नाही आहे. तर ह्यो मोहर असो सगळ्या झाडांका इलो टेकू वगैरे वापरलेले आहेत आपण सपोर्टसाठी. आणि अशी पूर्ण बाग सगळीकडे मोहरलेली आहे. पण नेमकी ही मोहरलेली बाग जी आहे ती ज्या हिशोबात मोहरली आहे त्या हिशोबात आंबे लागतील काय किंवा फवारणीचा कसा काय. तर मित्रांनो पावसासारखं दव पण पडलो आज. आजची जी दवाची परिस्थिती बघितलात तर पानांवर एवढो मोहर एवढो दव हा, जसो काय पाऊस लागता त्या त्याप्रमाणे अशी चपचपीत पानं भिजलेली आहेत. आणि अशी जेव्हा ही पानं भिजलेली असतात तेव्हा त्या प्रमाणातच या मोहरावर देखील तो दव असता. आणि जी झाडा सड्यावरच म्हणजे कातळी भागातच ज्याच्यावर ऊन लवकर पडता त्याच्यावरचो ह्यो दव लवकर सुकलो जाता. परंतु जी झागा जी झाडा जी ह इतर ठिकाणी आहेत त्या ठिकाणी बुरशी पड पडण्याची शक्यता असता. जी झाडा आडीत म्हणजे डोंगराळ ठिकाणी वगैरे आहेत, नदीच्या बाजूक आहेत, बघू शकतास या ठिकाणी ही बुरशी लागली आहे. बुरशी नसं तुरो बाद झालो. तर यासाठी चांगल्या औषधा क्वालिटीची घेऊची लागतात आणि त्यांची किंमत ही खूप असतं. तर ह्यो खर्च बघितला तर एखादा झाड मोहरला की त्याच्यावर आंबे लागू दे अगर नको लागू दे, परंतु आपल्या फवारणी ही करूचीच आहे. आणि ही फवारणी करत असताना तो मोहर सशक्त ठेवणं गरजेचं असतं. तुम्ही बघू शकतास जवळजवळ ह्यो इथपर्यंत म्हणजे एक ते दीड फुटाचो लांब असे लांब लांब मोहर इले आहेत. आणि त्या मोहरात खंयतरी एखादी कणी दिसता. आता हे बघू शकतास तुम्ही या ठिकाणी एका अशी खंयतरी एखादी कण दिसता, अजून कण उठतील मधी मधी खंयतरी एक दोन एक दोन हत. परंतु जी कणी दरवर्षी दिसता किंवा जेवढी कण असाक होई तेवढी दिसत नाही. एका मोहरामागे एक आंबो जरी टिकलो तरी हे मोहरातले आंबे जे आहेत ते नंतर भरपूर दिसतात. परंतु काही ठिकाणी जर बघितलात तर नुसती फूल येऊन गेला आणि त्या मोहराक अजिबात म्हणजे थोडा देखील मादी फुलाचा जेवढा प्रमाण हव्या तेवढा नाही आणि तेवढा नसल्यामुळे ही जी झाडं आहेत ते का आंब्याची संख्या येताना कमी येणार. यासाठी शेतकरी आता सध्या खूप आनंदात आहेत, कारण झाडा सगळी मोहरली आहेत. ज्यांनी कोणत्याही प्रकारची मेहनत देखील केलेली नाही त्या ठिकाणी देखील चांगली झाडा मोहरली आहेत. त्यामुळे सगळ्यांका वाटतं की यावर्षी खूप आंबे येतील. आणि असे शेतकरी आता मोहरलेली झाडं आहेत उत्पन्नाचा हिशोब घालून अशी ही जी झाडं मोहरली आहेत यंदा चांगला उत्पन्न मिळणार या आशेन फवारणीसाठी औषधाच्या दुकानात जातात. शेतीची जी वेगवेगळी प्रकारची कीटकनाशका वगैरे मिळतात अशा दुकानात जाऊन आंब्याचे असे मोहराचे फोटो काढून त्या दुकानदारांका दाखवून त्या प्रकारे औषधांची मागणी करतात. ही जेव्हा औषधाची मागणी करतात तेव्हा औषधा देणाऱ्याचं प्रमाण लक्षात घेत नाही किंवा औषधावाल्याने एखाद्याने सांगितले किंवा एखाद्या शेतकऱ्याने सांगितले हे ह्या एखाद्या प्रकारचा टॉनिक चांगला, ह्या औषध चांगला, तर खर्च करताना मागे पुढे बघत नाही आणि ह्यो खर्च बेसुमार होता, त्या खर्चावर लिमिट राहत नाही. या गेल्या वर्षी इल्ला झाड होता तरी देखील त्याका जेवढी पालवी फुटली आहे तेवढ्या प्रमाणात मोहर देखील हा. तर ह्यो खर्च जो आहे तो वाढता आणि कालांतरान जेव्हा आंबे लागतात तेव्हा त्या खर्चाच्या हिशोबात आंबे लागत नाही आणि काहीतरी शेतकरी लॉस जाता. या ठिकाणी या मोहरात कण साधारण दिसता, इकडे एक दोन तीन चार, तर किमान अशी चार पाच चार पाच तरी कण दिसाक हवे. इकडे तुडतुडो पडलेलो, या साईडला असं काळो झालेलो मोहर, परंतु आपण तेका फवारणी करून तो तुडतुडो मारलो आणि मोहर आता चांगलो झालो हा. तर अशा प्रकारे जर तुमचा खर्च वाढलो आणि पुढे भविष्यात तेवढा उत्पादन इला नाही तर आपला काहीतरी आर्थिक गणित बिघडता आणि जेवढे जे काय पैसे आपल्या झाडाचे इले असतील किंवा आंबा आंब्याचे इले असतील त्या पैसे कृषी केंद्राक म्हणजे औषध आपण ज्या ठिकाणी घेत आहोत तिकडे दिलेले पैसे आणि हे पैसे यांचा जर ताळमेळ घातला तर आपण लॉस जात आहोत. म्हणजे आपण जे कमावले पैसे होते ते सगळे तिकडेच दिले किंवा त्यासाठीच खर्च झाले असा गणित होता. यासाठी असा न करता तुमच्या झाडांची योग्य ती काळजी घ्यावा, लक्ष ठेवा. जेव्हा जा औषध वापरूचा तेव्हाच ता वापरा. फक्त आपलो मोहर काळो पडणार नाही, कोणत्याही रोगाचो झाडाक प्रादुर्भाव होणार नाही आणि झाड मोहरले त्या हिशोबात जरा सशक्त राहण्यासाठी काही खर्च करता येत असत, काही टॉनिक वगैरे देण्यात येत असत तर तसा टॉनिक वगैरे द्यावा. तुमची जर पाण्याची सोय होणारी असली तर मुळातनं पाणी लावा, ता देखील पाणी स्टेप लक्षात घेऊन लावू हव्या, नाहीतर त्याचो उत्पादनावर परिणाम होऊ शकता. तर अशी काही ना काही व्यवस्था करा आणि तुमची जी ही झाडं आहेत त्याचो मोहर वाचवण्याचा प्रयत्न करा. मोहर वाचू दे, जितके आंबे लागतील तेवढे लागतील. मेहनत तर आपल्या करूचीच हा, आपण शेतकरी असल्यामुळे तो विचार करू नको, परंतु तुम्ही जी मेहनत करतास ती मेहनत हिशोबात असू दे, नाहीतर फुकट केलेली मेहनत वाया जात ती जात आणि त्याचा मनस्ताप नंतर जास्त होता, खूप वाईट वाटतं.
हे आंब्याची बाग बघण्यापेक्षा एखाद्याच्या बागेत मजुरी काम करू गेला असलो तर तर बरा झाला असता असा वाटता, असा वाटू नये म्हणून एवढाच करा. कलमा बघा कशी मोहरली आहेत वरती शेंड्यापासून त्याच्या फांदी जशो खाली वेली सोडत गेले आहेत तसे खालपर्यंत जसे जसे फांदी खाली खाली इली तशी जमिनीपर्यंत मोहर हा. तुमच्या पद्धतीने झाडाक दिल जो असलेलो स्ट्रेस हा, म्हणजे झाडाची मनस्थिती आहे ती सुधारण्याचा प्रयत्न करा, त्याचो स्ट्रेस कसो तरी कमी करा आणि जो मोहर हा तेका सशक्त ठेवा. काय आंबे लागायचे तेवढे लागू दे, पण आपला झाड देखील सशक्त राहावात, मोहर देखील सशक्त राहावात आणि त्याच्यापासून मिळणारं उत्पादन असतात त्याच्यापासून आपला समाधान होईल, एवढा सांभाळा. चला टाटा बाय बाय. बाग जरा फिरतंय. मागच्या फवारणीच्या वेळी तुडतुडो पडलो आणि त्या फवारणी केली, तुडतुडो मेललो, परंतु आता पुन्हा जर तुडतुडो पडलो असत तर यासाठी आपण लक्ष टाकू गेलो आणि त्यावेळी ह्यो व्हिडिओ केलो हा. तर आता तुडतुडो काय नाही हा. अशी जेव्हा कण मोहराक दिसता तेव्हा समाधान असता, कारण जास्त कण असली तरी त्याच्यातले एक दोन जरी टिकले तरी ठीक हा. ती अशी कण यावर्षी दिसत नाही. असू दे, चला बघूया, प्रयत्न करूया.